कल्याण तालुक्याच्या ग्रामीण भागातील खडकवली चिंचवली उतने रुंदे म्हसकल गावेली वाहोली वसत शेलवली यांच्यासह तेरा गावातून महापारेषण कंपनीची विद्युत वाहिना टाकण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे मात्र हे काम करत असताना कंपनीकडून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या सूचना नोटिसा मोबदला न देता मनमानी व जबरदस्तीने महापारिषणकडून काम केलं जात असल्याचा शेतकऱ्यांनी आरोप केला आहे या कामाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला असून या संदर्भात शेतकऱ्यांना तालुक्यातील सर्व पक्षीय नेत्यांनी पाठिंबा दर्शवलाय शेतकऱ्यांसह विविध पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते वाहुली येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहू आधी शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा मोबदला द्या मगच काम करा असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नेते अल्प भोईर यांनी यावेळेस दिला आहे तो महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य शासनाची जी वीज पारेशन कंपनी आहे त्यांच्या या कंपनीचा प्रोजेक्ट आहे सदर प्रोजेक्ट हा शासनाचा असल्यामुळे याच्यामध्ये बाधित होणारा जो शेतकरी आहे प्रकल्पामध्ये हा प्रकल्प करत असताना त्या बाधित शेतकऱ्याला याच्यामध्ये केंद्रित करणं गरजेचं आहे प्रकल्प करत असताना जमिनीचा सर्वे झाला पाहिजे कृषी अधिकारी असतील बांधकाम विभागाचे अधिकारी असतील महसूल विभागाचे अधिकारी असतील पारसेनचे अधिकारी असतील यांच्या वतीने सर्वे झाला पाहिजे आधी दाम दिलं पाहिजे आणि मग शासनाने शेतकऱ्यांच्या जमिनीवर येऊन काम केलं पाहिजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शेतकऱ्यांची आणि बाधित शेतकऱ्यांची ही प्रमुख मागणी आहे की सर्वप्रथम तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन एक मूल्यांकन समिती गठीत करा शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या इच्छेनुसार एक दाम निश्चित करा आणि मग तो दाम त्या शेतकऱ्यांना द्या ज्या मागण्या आम्ही करत आहोत त्या पूर्ण करा आणि मग शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये येऊन काम करा अन्यथा आम्ही तुम शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये विद्युत पारेषण कंपनीच्या अधिकाऱ्यांना पाय ठेवू देणार नाही कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा